या पुढं. एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं.
मंठा तालुक्यातील टकरे पोखरी येथे आरक्षणाबाबत मराठा समाज आक्रमक भूमिका घेत असल्याने आरक्षणाच्या मागणीने जोर धरला आहे. या गावातील मराठा समाजाने गावातील विकास कामाच्या भूमिपूजन करण्यासाठी येत असलेले आमदार बबनराव लोणीकर यांचा ताफा अडवला होता. तेथील मराठा समाज बांधव यांनी सर्व पुढारी नेत्यांना गावबंदीचा इशारा दिला असून आमदारांच्या गाडीसमोर बैलगाडी आडवी लावून आक्रमक भूमिका घेतली होती. यावेळी आलेले आमदार बबनराव लोणीकर यांना मराठा समाजाच्या आक्रोशाला सामोरे जावे लागले. आरक्षणाविरोधी पुढाऱ्यांना गावात प्रवेश करण्यास तसेच नेत्यांना किंवा त्यांच्या पक्षाला सभा घेण्यास बंदी घातली आहे. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी गजानन माळकर, मंठा, जिल्हा जालना.